सुरुवात करते Stitching With Surekha सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर गणपती गौरीसाठी खास नऊवारी आहे आणि ही आमची छोटीशी गौरी आहे. तर सलोनीची छोटीशी मुलगी आहे, तिचं मी ड्रेस शिवलेलं परकर पोलक्यामध्ये, मला वाटतं असं आणि ग्रीन होतं कॉम्बिनेशन. तर आत्ता ती टीव्हीत पाहिल्यानंतर गणपतीला घेऊन जाताना छोटीशी अशी नऊवारी घालताना मला असं हवं आहे, असं हवं आहे असं ती 8 दिवस झालं म्हणत होती. तर तिच्या आईला वाटलं ती अशीच म्हणते. मग नंतर लक्षात आलं की तिला खरंच ती साडी हवी आहे तशी, म्हणजे नऊवारी घालून तिला ती गणपतीची पूजा करायची. मग त्यानंतर मला सलोनीने फोन केला की असं असं आहे, काय करू, तुमच्याकडे रेंटने भेटतील का? तर माझ्याकडे म्हणले रेंटने नाही आहेत, आहेत पण एवढ्या छोट्या मुलीचे नाही आहेत. आणि ते भरतनाट्यमचे असतात ना, ते कॉमन ग्रीन आणि हे असे कलर आहेत आणि एवढी छोटी आहे 4 वर्षाची, तसं नाही. तर ती बोलली मग कशी साडी घेऊ तिला, असं स्किनला पण हे नाही व्हायला पाहिजे. म्हणजे घरातली बघ तू असेल तर त्याच्यातली एखादी काढ. तर ती मी पेशवाईमधली I think 3,500-4 हजाराची साडी आहे. आत्ता ही 6,500-7 हजाराला भेटत असेल, कारण ही आधीची आहे 4-5 वर्षापूर्वीची आणि 2-3दाच वेअर केलेले. तर तिने ती साडी दिली, खूप सुंदर आहे. जवळून दाखवते मी तुम्हाला. पदरामधून ब्लाऊज पण केलं आहे. पदर म्हणजे हाफ घेतला आहे तिचा, म्हणजे पूर्ण नाही घेतला, हे असं घेतलं आहे आणि ह्याला असं काठ जोडलेला आहे. आणि हा एवढा जो पदर राहतो त्याच्यातून हा ब्लाऊज केला आहे, कारण नाहीतर ती बोलली होती कपडा आणून हे करा, पण त्याच्यात ॲडजस्ट केल्यानंतर बसला आणि परफेक्ट असं मॅचिंग दिसते. खूप सुंदर असा हा कॉम्बिनेशन आला आहे. तर हे असं, तर हे इकडे असे लटकन आहे त्याला, छोटासा ब्लाऊज आहे 9 इंचाचा, आरामात हे 5-6 वर्षापर्यंत मुलींना होऊन जातं. तर हे असं आहे आणि समोरून गोल गळा केले, थोडंसं पफ केलं, जास्त जास्त केलं नाही. पण अजून हुक आणि बटन लावायचे आहेत आणि दोरी केलेले आहे, दोरीला असे लटकन केले आहेत, डबल काष्टा आहे. प्रॉपर जशी मोठी ब्राह्मणी काष्टाची असते ना तशी शिवलेले, साधं शिवलेलं नाही आहे, धोती पॅटर्न नाही आहे, ब्राह्मणी आहे, कारण तिला तशीच हवे. परत ते काहीतरी झाल्यानंतर परत ते हे नाही करायला पाहिजे. आणि याचा पदर इतका छान आहे आणि साडीचा कलर पण खूप सुंदर आहे. पदर पहा. तर हे अशी साडी आहे. तर इथे मी ह्याला ठेवून देते, जागा बदलली थोडी, मी इथं आत रूममध्ये घेते. आणि त्याची राहिलेला हा कपडा आहे एक, ही सहावारी साडीमध्ये 4 वर्षाची एवढी असेल तर होऊन हा इतका कपडा राहतो, म्हणजे एखादा टॉप होऊ शकतो. आई मुलीला मॅचिंग करायचं असेल तर. ते बोलले की कोणतरी बहीण आहे तिला द्यायचं आहे. तर आरामात असा सव्वा काठ नाही राहिले, काठ एकाच बाजूला राहिलं आहे. I think 2 metre आहे, हे 2 मीटर आहे बरोबर. म्हणजे 5.5 मीटरची साडी असेल तर ह्याला 3.5 गेलं, पण पदर हाफ आहे, पदर फुल वापरला तर राहत नाही. तर हा कपडा परत द्यायचा आहे. त्यांची मामाची मुलगी आहे, मामी बहीण आहे, तिला ते शिवायला देणार आहे. व्यवस्थित घडी करते. इतका सुंदर कॉम्बिनेशन आहे ह्याचा, कलर पण खूप छान आहे. आपण बॅक कॅमेराने तर ती साडी पाहणार आहे. त्याच्यानंतर अजून एक दाखवते मी तुम्हाला. या साड्या फॉल बिडिंगला आल्या होत्या. ह्याचा ब्लाऊज शिवलेला नाही आहे, नैनाचा आहे, तर तिच्याकडे आहे त्याच्यावरचा. आणि हा जी साडी आहे आता मला तिथं वेअर करून तिथं बाहेर दाखवायला जमणार नाही, ही अशी आहे. आणि त्याच्यावरचा ब्लाऊज जो आहे मी तुम्हाला दाखवते, खूप सुंदर आहे. हे सगळे द्यायचे आहेत, आजच द्यायचं आहे. तर त्याच्यावरचा ब्रॉकेटवाला ब्लाऊज होता, जसा मी वेअर केला आहे तसा. तर ती बोली काय करू आणि डिझाईन कसं, तर सगळं माझ्यावरच तिने सोडून दिलं. असं पफ स्लीव शिवलेलं आहे आणि मागे अजून याला एक बटन आणि हे आहे असं. तर इथं ठेवून मी तुम्हाला ह्याचं हे दाखवते, गळ्याचं पॅटर्न कसं आहे. हा असा गळ्याचा पॅटर्न आहे आणि खूप सुंदर दिसतो हा गळ्याचा पॅटर्न. इथं बटन हे केल्यानंतर आणि प्रिन्स कट आहे, हे तुम्ही पाहू शकता. जमलं तर मी डमीला वेअर करून शॉर्ट व्हिडिओ काढणारच आहे, पण शक्यतो मला नाही वाटत जमेल असं, प्रयत्न करेन. आणि थोडेसे तिला चून हवे होते 1-2, तर तेवढे चून घेतले. ते अशा प्रकारे हा ब्लाऊज पूर्ण शिवून झालेला आहे. हेही द्यायचं आहे म्हणजे हे ह्याच व्हिडिओमध्ये दाखवते मी. तर हे असं ह्याच्यामध्ये परफेक्ट मॅचिंग आहे, पण रनिंग नाही आहे. हा जो काट आहे ना त्याचा असा ब्रॉकेटमध्ये, आणि हे काट आणि ब्रॉकेट सेम असल्यामुळे काटाचं काही डिझाईन केलं की ते उठून दिसणार नाही. मी तिला सांगितलं सिम्पल असाच गळा ठेव की जे दिसायला छान दिसेल. तर हे असं आहे. साडी ॲक्च्युली खूप सुंदर आहे. कधीतरी माझ्या अंगावर तुम्हाला दिसेलच, कारण माझी ती छोटी बहिणीसारखीच आहे. कारण काही असेल तर माझ्या बऱ्याच गोष्टी तीही हे करते, तिच्या बऱ्याच गोष्टी मी वापरते. कारण बहिणी बहिणींचं असंच असतं, जसं मैत्रिणींचं जावायचं असतं तसं. तर हे असं आहे. तिची एखादी 1-2 साड्या आम्ही एक नऊवाऱ्या तर मोस्टली आम्ही एकमेकींच्या वेअर करतो. तिने 3 नऊवाऱ्या शिवून घेतले, तिच्याकडे 3 आहेत. तर आता तिला वेगळी हवी आहे, तर एक माझ्याकडची आहे जी रेंटनी मी मागवलेली होती, तीच ती तिला देणार आहे. म्हणजे तू हे घाल कारण छान दिसेल तिला. काटापदराची आहे, आश्रमाच्या ह्याच्यात मी वेअर केली होती ती, कारण ती पैठणीची आहे आणि ती गौरीच्या नंतर हवी आहे त्यांना, ज्यांना रेंटने दिलेला आहे. तर मी शिवून दिलेल्या साड्यासुद्धा मी परत मागून रेंटने मी सुद्धा वापरते, पण मला डिस्काउंट देतात. बाहेर अगर 700-800 असेल तर मला एक 25% डिस्काउंट देतात. मग त्यांचा तो व्यवहार आहे, व्यवसाय ते व्यवसाय. आता मी किती हे केलं, हां हे शूटिंगसाठी असेल तर त्याचं काही रेंट नसतं, पण असं मी मागवलं कोणासाठी तर त्याचं रेट असतं, म्हणजे 500 रुपयेमध्ये पण डिस्काउंट दिले तर जास्तीत जास्त 400, त्याच्या खाली देत नाहीत. कितीही जुन्या साड्या असतील, एकदम जुन्या ज्या काष्ट्याच्या अशा असतात त्या 300 आहेत, पण बाकी नॉर्मली ह्या साड्या तर सुरुवातीला जेव्हा देतात तेव्हा मला वाटतं 700च्या खाली तर ते रेंटने देत नाहीत, कारण साड्यांची किंमतच 400 ते 4000 आणि 3000 असते, तर तेवढं असतं. आणि विथ ब्लाऊज पण असतात बऱ्याच ह्याच्यामध्ये, विदाऊट ब्लाऊजसुद्धा असतात. तर असं ठेवतात, ब्लाऊज फ्री साईज असतं, कोणाला हवं असेल त्यानुसार ते टाचून घेतात. आता आपण ही साडी पाहूया बॅक कॅमेरा.
हंसासन गरुडासन सन गरुड ओम जय शिव ओंकारा, दो भुज चार भुज
उद्या आपण ब्लाऊज पाहूया. बरोबर डिझाईन दोन्ही बाजूला सेम आलं आहे. पदराचं शिवलं तरी वेगळं दिसलं नाही पाहिजे असं पॅच लावल्यासारखं. तर छोटासा ब्लाऊज आहे आणि ह्याला कमरपट्टा असं लावलं आहे. तर जॉईंट आलं आहे कारण मला तिथं त्या ह्याला कपडा वाचवायचा होता, असं ॲडजस्ट करून हे तर जॉईंट आलं थोडासा. आणि हे बघा इतकं सुंदर ह्याच्या ह्या ब्राह्मणीच्या मिऱ्या आहेत आणि काठ आहे. अशा पद्धतीने ही साडी पूर्ण तयार केलेली आहे. खूप सुंदर असा कॉम्बिनेशन आहे. मागून ब्लाऊजलासुद्धा डिझाईन एकदम सेम घेतलं आहे, मागे पुढे काय घेतलं आणि ह्याला लटकन खूप छान केलेत. आणि हे डबल काष्टा आहे, काष्टा बघा म्हणजे ती छोटी एकदम खुश व्हायला पाहिजे ते तिने पाहिल्यानंतर, कारण ती इतकी माप घेताना शांत बसली होती की तिला ती साडी हवीच आहे असं. तर हे असं आहे. आता पदर ह्याचा ॲडजस्ट करते आणि मग शूट घेते. पदर घेतल्यावर तर इतकं सुंदर दिसायला लागला आहे हा, असा लुक आला आणि भरपूर उंच वाटते ही साडी. शूटिंग घेता घेताच एक दोघं जण आले होते, त्यांचं पार्सल दिलं, ते सगळं झालं. आता हे गणपतीतच घालायचं आहे तर ह्याला आता हुकं लावायला देते. मी हुकं लावायच्या आधीच याचं शूटिंग घेतलेलं आहे. इतकी सुंदर ही साडी आहे, मी तुम्हाला जवळून तर दाखवलंच आहे. ह्या टाचण्या व्यवस्थित ठेवते, नाहीतर कोणाला तर टोचायचे आहे. इतका सुंदर हा कॉम्बिनेशन वाटतो, खूप सुंदर. सिल्क ते सिल्क काही म्हणा. आता ह्याची अशी घडी घालते आणि त्यांना सांगावं लागेल झाले रेडी घेऊन जाऊ म्हणून. एवढी वजनाला हलकी आहे. झाला, सगळे कामं वेळेवर झाले की खूप बरं वाटतं. मी दिसतच नाही कॅमेरात, अर्धाच दिसते मी आणि अशीच बडबडत आहे. तर इथे हे छोटीची रूम आहे दोघींची, तर त्यांनी काय काय इथं सजवलं आहे. बाहेर सगळं पूजेचं हे केले, बरेच जण येत होते. तिथं हा आरसा आहे, तो काढून मी इथं हे ठेवला होता. आता ह्याला पटकन हुकं लावून घेते. हे एवढंसं छोटं खूप छान वाटतं आहे. तर असं सगळं चाललं आहे. ऑर्डर भरपूर आहेत गणपतीचे, गौरीचे. गणपतीच्या दिवशी एक दिवस मी ब्रेक घेते, त्या दिवशी सगळं दर्शनाला ते जायचं असतं. दुसऱ्या दिवशीसुद्धा असतं, कारण अडीच दिवसाचे गणपती जातात विसर्जनासाठी, त्यांचे बरेचसे ड्रेसेस असतात ते शिवते. नंतर गौरीचे असतात, पण भजनाला ह्याला सगळं जाऊन मी मला कसं जमतं तसं मॅनेज करते. मला खूप छान वाटतं सण उत्सव हे जे काय असतात ते करत करत मी माझे कामं करते. मी त्याच्या आधी गणपतीच्या आधी सगळे मी जे शक्यतो सगळे आधी मी शिवून घेते, तरी शेवटी शेवटी भरपूर अशी गडबड असते, भरपूर असे कपडे येतात, पण होऊन जातं, काय ना काय हे असतं, होऊन जातं. बोलतात ना आपल्या मागे आहे तर एक त्याची ताकद असते जी आपल्या मागे उभं असतो. देवाचं जेव्हा आपल्या मागे हात असतं तर तेव्हा आपण नक्की करू शकतो. डोक्यावर तर असतंच असतं, पण आपल्या पाठीमागे असतं की चल तू कर, तुला जमतंय, तुझ्याकडून होतंय. तर तुम्हीही तुमचे कामं करताना हे सगळ्या गोष्टी करत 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 हे सगळं करायचं. सणवारं पण मस्तपैकी साजरे करायचे, सगळीकडे जायचं, भजन दर्शनाला ह्याला त्याला तयारी पण मस्त करायची आणि आपले कामं पण करायचे. नाहीतर आपण 12 महिने आपले कामं करतच असतो, सणवारं कशाला आले त्यावेळेस थोडंसं धावपळ होतं, पण मला खूप छान वाटतं जे माझ्याकडून मॅनेज होते. कधी कधी व्हिडिओ मागे पुढे होतात, टाकायला जमत नाहीत, पण ह्या गोष्टी मी सगळं करते, जसं जमेल तसं मी शूटही करते. आजचंच घेतलं तर 3 का 4 व्हिडिओ माझे शूट झालेत. आता हे हुक लावायला देणार आहे, हे पण हुक लावायला देणार आहे. आजच येऊन ते घेऊन जातील, कारण उद्याच त्यांना हे लागणारे आहेत. तर असा मस्तपैकी गणपतीचं हे चाललं आहे. आणि ह्या साडीचं मी वेगळं शूट घेतलेलं आहे, तो व्हिडिओ तुम्हाला लवकरच आहे बघायला भेटेल. परत हरतालिकेच्या पूजेसाठी ही व्हिडिओ आहे, दोन्ही शूट घेतले, एडिट लवकरात लवकर करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, फक्त बघून पुढे जाता. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आणि तुम्हीही गणपती मस्त साजरा करा, पोटाकडेही चांगलं लक्ष द्या, अति खाऊ नका. मीच स्वतः खाते म्हणून तुम्हाला सांगते, ते प्रमाणात खा, वजन वाढू देऊ नका, कारण एवढं सगळं एक्सरसाइज करून सगळं पाण्यात गेल्यासारखं होतंय. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.